मी माहिती देतोय की साहेब, कुकडीचा प्रश्न आहे. हा प्रकल्प जो आहे तो करमाळा तालुक्यापासून जवळजवळ 200-250 किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यातून पाणी आम्हाला देण्याचं राज्य शासनाने मान्य केलेलं आहे. ते आहे जवळजवळ 5.75 TMC पाणी. आणि ज्यावेळेस आवर्तन सोडतात त्यावेळेस आमच्या तालुक्याला 500 MCFT सुद्धा पाणी मिळत नाही. या गोष्टीचा तुम्हाला विचार करून भविष्य काळामध्ये आमचं जे पाणी आहे 5.75 TMC पाणी, ती उजनीच्या माध्यमातून आम्हाला उचल पाणी करून द्यावं अशी मी सर्व तालुक्याच्या वतीनं आपल्याला विनंती करणार आहे. त्याचबरोबर रिटेवाडी उपसा सिंचन योजना ही इतर 40 गावासाठी आम्ही प्रस्तावित केलेली आहे आणि त्या योजनेसाठी वाहून जाणारं पाणी जे 100-125 TMC पाणी वाहून जातं त्यावेळेस आम्हाला फक्त 4 महिने पावसाळ्याच्या काळात ते उचल पाणी करून आमच्या 40 गावाला द्यावं अशी या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो. तुम्ही जनतेचे आणि शेतकऱ्यांचे जाणते राजे आहात हे सर्व महाराष्ट्राला आणि <clears throat> आमच्या सर्व तालुक्याला माहित आहे आणि म्हणून या प्रकल्पाकडे तुम्ही लक्ष घालून आम्हाला न्याय द्याल अशी या ठिकाणी तुमच्या पुढे मी <clears throat> विनंती करतोय. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या रेल्वे पुण्यावरून सोलापूरला जातात, मुंबईवरून तुम्हाला सांगतो खाली हैदराबाद चेन्नईपर्यंत जातात, त्या ज्या <clears throat> railway जातात त्या सुपरफास्ट जातात आणि पहिल्या ज्या गाड्या होत्या हुतात्मा एक्सप्रेस असेल, <clears throat> passenger असेल, पहिली जनता असेल, ह्या गाड्या तुम्हाला सांगतो अनेक स्टेशनवर थांबत होत्या, परंतु त्या आता बंद केलेल्या असल्यामुळं सर्वसामान्याला जाणं येणं मुश्किल झालेलं आहे. त्याचबरोबर साहेब, कुस्ती क्षेत्रामध्ये आज आपण महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहात आणि मग या कुस्तीकडे जर आता सध्या पाहिलं तर डोपिंगचा प्रकार फार प्रमाणात वाढलेला आहे, स्टेरॉइडचं प्रमाण फार वाढलेलं आहे. त्याच्यामुळं अनेक पैलवानांच्या तुम्हाला सांगतो जीविताला हानी झालेले अनेक पैलवान गतप्राण त्यामध्ये झालेले आहेत. आणि म्हणून ज्या वेळेस या स्पर्धा असतात महाराष्ट्र केसरीच्या, त्यावेळेस ही चाचणी होऊन जो दोषी असेल त्याच्यामध्ये त्याला सामन्यामध्ये खेळण्याची बंदी घालावी, कारण अनेक मुलं <clears throat> त्या स्टेरॉइडच्या व्यसनाचे आहारी गेलेले आहेत. आणि या इतर ठिकाणी सुद्धा काही मुलं गावागावातली शहरातली मुलं ही स्टेरॉइड इंजेक्शन घेऊन अतिशय <clears throat> हिंसक होतात आणि त्याच्यातून मारामारीचं प्रमाणही वाढलेलं आहे. आणि अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की तुम्ही <clears throat> कुस्ती क्षेत्राला पूर्वीपासूनच आमचे गुरु हरिश्चंद्र बिराजदार, दीनानाथ सिंह यांच्या काळापासून तुम्ही राजाश्रय दिलेला आहे. भविष्य काळामध्ये तुमच्या मार्गदर्शनाखाली पैलवानांना राजाश्रय मिळावं आणि अनेकांना चांगल्या <clears throat> कुस्ती क्षेत्रामध्ये संधी, नाव कमावण्याची संधी द्यावी अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहे. पवारसाहेब, मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आपण कृषी मंत्री असताना फळबाग रोख रक्कम अनुदान, त्याचबरोबर अवकाळी पावसातील नुकसान भरपाई, दुष्काळातील पिके गेली तरी आर्थिक मदत, ठिबक सिंचन असे अनेक अनेक <clears throat> प्रकारे तुम्ही शेतकऱ्यांना मदत केलेली. आणि म्हणून भविष्य काळामध्ये तुमच्या हातून ही आम्हाला अपेक्षा आहे की पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांना <clears throat> सर्वार्थाने मदत व्हावी. त्याचबरोबर उजनी धरणामध्ये प्रत्येक <clears throat> काठावरच्या जमिनी आणि विस्थापित झालेली गावं यांच्यावर कायम खाली पाणी सोडताना अन्याय होतो. कसा होतो तर आमच्या शेतकऱ्यांची वीज कमी केली जाते, कधी 6 तास केली जाते, कधी <clears throat> 4 तास केली जाते. पाठीमागच्या काळामध्ये 4 तास केली होती, त्यावेळेस तुम्हीच स्वतः तुम्हाला सांगतो 5 तास वीज करण्याची <clears throat> तस्ती घेऊन तो <clears throat> प्रश्न मार्गी लावला होता. आणि म्हणून मला या निमित्ताने सांगायचं आहे साहेब, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातनं कार्य करत असताना सर्वसामान्य चित्र असल्यामुळं ही सर्व तुम्हाला सांगतो सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता ही माझ्याकडे काम माझ्याकडे काम करते आणि त्यांच्यामुळंच आम्ही या ठिकाणी <clears throat> राजकारण आणि समाजकारण करतो. या ठिकाणी <clears throat> विजयदादांनी तुम्ही हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी मोलाचं योगदान केलेलं आहे. स्थापना जरी <clears throat> Mohite पाटलांनी केली असेल या कारखान्याची, तरी सर्व तुम्हाला सांगतो <clears throat> काम हे तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. आयम तुमच्या माध्यमातून मिळाले. ज्यावेळेस 10 कोटी रुपयाची त्रिवेणी कंपनीची ऑर्डर मिळाली होती, त्यावेळेस सुद्धा कर्मयोगी गोविंद बापू पाटील आणि MD Dange हे तुमच्याकडे आले होते दिल्लीत. तुम्ही तुम्हाला सांगतो त्यांना चेक दिला होता, हे खुद्द मला कर्मयोगी बापूंनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही <clears throat> शेतकऱ्यांची कैवारी आहात म्हणून पुऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडे अतिशय <clears throat> अपेक्षेने हा तालुका आणि महाराष्ट्र पाहतोय आणि सगळ्यांचं तुम्ही <clears throat> समाधान करणारे केलेलं आहात असं या ठिकाणी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आज येणाऱ्या <clears throat> 7 तारखेला आपल्या धैर्यशील मोहिते पाटलांचं जे चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, या तुतारी वाजवणाऱ्या माणसावर आपण आपलं शिक्का मारून त्यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे. मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे, आज मी राष्ट्रवादी प्रवेश केलेला आहे सन्माननीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली. भविष्य.